दिनांक 26 जून 2025 रोजी ठाणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक यांच्या आदेशानुसार आणि कल्याण तालुका पोलीस स्टेशनच्या सहकार्याने टिटवाळा येथील मांडा परिसरातील राजेश ग्राफिक या दुकानावर छापा टाकण्यात आला. या कारवाईत इंडियन कॉपीराईट प्रोटेक्शन मुंबईचे मुख्य तपासी अधिकारी रामजीत गुप्ता यांच्या नेतृत्वाखाली तपास करण्यात आला. संबंधित दुकानांमध्ये पायरेटेड सॉफ्टवेअरचा वापर होत असल्याची खात्री झाल्याने एका इसमाविरुद्ध कॉपीराईट कायदा अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदर प्रकरणाचा पुढील तपास कल्याण तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी करत असून या कारवाईत पोलीस उपनिरीक्षक चोरगे, अँटी पायरसी सेलचे रामजीत गुप्ता, रवी वासवानी, गीतांजली शिर्के मॅडम आणि दीपाली पाटील सहभागी होते. या कारवाईमुळे स्थानिक परिसरात मोठी खळबळ उडाली असून कॉपीराईट कायद्याचे उल्लंघन करणाऱ्यांवर पोलिसांकडून कठोर कारवाई होणार असल्याचे संकेत मिळाले आहेत.